धनंजय मुंडेंची मुंबईत 3 ते 4 घरं, पण जर धनंजय मुंडेंना घर नसेल तर त्यांनी माझ्या घरी यावं. करुणा मुंडेंची धनंजय मुंडेंना घरी येऊन राहण्याची ऑफर. धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होणार नाही, आमदारकी गमवावी लागणार असंही केलं वक्तव्य. सांगली महापालिका क्षेत्रातही 15 ऑगस्टला मटण मांस विक्रीवर बंदी. महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र राठेंच्या सहीनं हे परिपत्रक जारी केलं, तर आदेशाबाबत माहिती नसल्याची पालिका आयुक्त सत्यम गांधींची प्रतिक्रिया. मांस विक्री बंदीवर कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयल ठाम, कायदा तोडला तर मालमत्ता जप्त करण्याचा धडक इशारा. कोणी काय खावं हे ठरवण्यात सरकारला काही रस नाही, फडणवीसांचं विरोधकांना उत्तर. ठाकरेंच्या काळातही असा GR निघालेला, विरोधकांनी मूर्खपणा बंद करावा, मुख्यमंत्र्यांचा सल्ला. चिकन मटण विक्री बंदीचे आदेश इचलकरंजी पालिकेने मागे घेतले. महापालिका अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आदेश मागे घेण्यात आला. महाराष्ट्राला तुम्ही नपुंसक बनवताय का? फडणवीसांनी मांस विक्री बंदीचे फतवे मागे घ्यावे, संजय राऊत आक्रमक. तर काही जण शाकाहारींना नपुंसक म्हणतायत, फडणवीसांचं चोख प्रतिउत्तर. सुप्रीम कोर्टाच्या उंबरठ्यावर लोकशाही तडफडती आहे, तिला न्यायाचं पाणी वेळेवर नाही मिळालं तर ती मरेल. खंडपीठ कुठलंही असो, सरन्यायाधीशांनी लक्ष घालावं, उद्धव ठाकरेंची भूषण गवईंना विनंती. 15 ऑगस्टला मांस विक्री बंद ठेवण्याच्या निर्णयाबद्दल महायुतीत मतमतांतर. मांस विक्रीच्या बंदीला अजित पवारांचा विरोध, तर 15 ऑगस्टला कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय शरद पवार यांनी अंमलात आणला, भाजपची प्रतिक्रिया. धनंजय मुंडे सातपुडा बंगला सोडत नसतील तर त्यांना सामानासकट बाहेर काढायला हवं. धनंजय मुंडे सरकारचे जावई आहेत का? अंजली दमानिया आक्रमक. चिकन मटण विक्री बंदीचा निर्णय सरकारनं घेतलेला नाही, महापालिकांचा निर्णय मला माहीतही नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. 1988ला काँग्रेस सरकारनं याबाबत GR काढला, फडणवीसांचं स्पष्टीकरण.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.